नमस्कार माता आणि बहिणींनो, तुमचं Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर बघा, 29, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या अकाउंटवरती पैसे आलेले आहेत की नाही आलेले आहेत ते तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा, तुम्ही एकतर सिंपल मिस कॉल देऊन तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे ते चेक करू शकता. सर्व बँकांचे मी तुम्हाला आता नंबर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर बघा, हे काही बँकांचे नंबर आहेत. जर यापैकी कोणत्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअपचा वापर करून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत का ते चेक करू शकता. तर बघा, SBI मध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर SBI चा हा नंबर आहे. कॅनरा बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर हा नंबर आहे. ICICI बँकेचा नंबर हा आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे हा. UCO चा हा नंबर आहे. पंजाब नॅशनल बँकेचा नंबर हा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, ऍक्सिस बँकेचा नंबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर बघा, बँक ऑफ बरोडाचा नंबर हा आहे, IDFC बँकेचा नंबर हा आहे, HDFC बँकचा नंबर हा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट बँक आहे इंडियन बँक. तर बघा, इंडियन बँकेचा नंबर हा आहे, युनियन बँकेचा नंबर हा आहे, BOM बँकचा नंबर हा आहे, BOI म्हणजे बँक ऑफ इंडियाचा नंबर हा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, कोटक बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर हा नंबर आहे, IDBI बँकचा हा नंबर आहे आणि येस बँकचा हा नंबर आहे. तर बघा, तुम्हाला सिंपल हा नंबर सेव्ह करायचा आहे तुमच्या मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज करायचा आहे. हाय मेसेज केला तरी चालेल. त्याच्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येतील, एकतर अकाउंट बॅलन्स चेक करण्याचा ऑप्शन येईल किंवा त्याच्यानंतर अकाउंट स्टेटमेंट चेक करण्याचा बॅलन्स येईल. तर अकाउंट बॅलन्सवरती ज्यावेळेस तुम्ही मेसेजवरती क्लिक कराल, तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत ते तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला समजेल की तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा हा जो हप्ता आहे म्हणजे 3000 रुपये आहेत ते जमा झालेले आहेत की नाही झालेले. ही झाली पद्धत व्हॉट्सअपवरून चेक करायची. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही मिस कॉल देऊन कशा प्रकारे चेक करू शकता. फक्त तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे, त्या नंबरवरती तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मी याच्यावरती ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओज बनवून ठेवलेले आहेत. त्या सर्व शॉर्ट व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. व्हॉट्सअपवरून कसं चेक करायचं, त्यानंतर मोबाईलचा वापर करून कसं चेक करायचं, सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेसंदर्भात फॉर्म भरताना किंवा कोणती जरी अडचण असेल तर आता तुम्ही डायरेक्टली या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकता किंवा तुम्ही त्यांच्यासोबत व्हॉट्सअपवरती सुद्धा बोलू शकता. तुम्हाला सर्व हेल्प त्या ठिकाणी भेटेल. हा हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला मिस कॉल देण्याचे नंबर कोणते आहेत ते सांगतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना भरपूर महिलांनी तर बघा पोस्ट बँकेचे खाते दिलेले आहे, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेचे खाते अकाउंट दिलेले आहे. तर हा नंबर आहे पोस्ट ऑफिस बँकेचा. तर या नंबरवरती तुम्हाला सिंपल मिस कॉल द्यायचा आहे. तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत का तुम्हाला मिस कॉल दिल्यानंतर समजेल. हे त्यांच्यासाठी आहे ज्यांनी पोस्ट बँकेचे अकाउंट दिलेले आहे. हा नंबर आहे, लक्षामध्ये ठेवा, याच्यावरती तुम्ही कॉल करून पाहू शकता. ठीक आहे. आता महत्वाची माहिती अशी आहे की इतर बँकेचं जर तुम्ही अकाउंट दिलेलं असेल तर त्यांचे नंबर काय आहेत मिस कॉल देण्याचे.
तर बघा, बँक ऑफ बरोडाचा नंबर हा आहे, बँक ऑफ इंडियाचा miss call number, miss call balance check हा नंबर आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राचा, भरपूर जण कमेंट्समध्ये विचारतात बँक ऑफ महाराष्ट्राचा नंबर काय आहे, तर हा नंबर आहे. कॅनरा बँकेचा हा नंबर आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा बॅलन्स चेक करायचा नंबर हा आहे. इंडिया बँकचा नंबर हा आहे बॅलन्स चेक करण्याचा. ठीक आहे, तुमचं जे आपण बँकेमध्ये अकाउंट असेल सर्व बँकांचे मी तुम्हाला या ठिकाणी नंबर सांगतोय. जर एखादी बँक राहिली तर कमेंटमध्ये विचारा. तर बघा, IOB बँकेचा नंबर हा आहे. त्यानंतर पंजाब अँड सिंध बँकचा नंबर हा आहे. पंजाब नॅशनल बँकेचा नंबर हा आहे. SBI मध्ये भरपूर जणांचे अकाउंट्स आहेत, हा नंबर आहे. त्यानंतर बघा, UCO bank बॅलन्सचा नंबर हा आहे, बँकेचा नंबर. मिस कॉल द्यायचा आहे या नंबरवरती, तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे ते तुम्हाला एक SMS येईल आणि त्यामध्ये सांगितलं जाईल. तर बघा, त्यानंतर युनियन बँकचा मिस कॉल बॅलन्स नंबर हा आहे. त्यानंतर ॲक्सिस बँकेचा नंबर हा आहे. बंधन बँकचा नंबर हा आहे. सिटी युनियन बँकेचा नंबर हा आहे. DCB बँकेचा नंबर हा आहे. फेडरल बँकचा नंबर हा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, सर्व बँकांचे नंबर मी तुम्हाला सांगतो. HDFC बँकेचा नंबर हा आहे. ICICI बँकेचा मिस कॉल नंबर हा आहे. इंडसइंड बँक बॅलन्सचा नंबर हा आहे आणि IDFC बँकचा बॅलन्स चेक करण्याचा नंबर या ठिकाणी हा आहे. तुम्हाला या नंबरवरती फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही मिस कॉल द्याल त्यावेळेस तुम्हाला एक SMS येईल आणि त्या SMS मध्ये तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत ते सर्व माहिती तुम्हाला सांगितली जाईल. आणि अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेत का ते तुम्ही घरबसल्या चेक करू शकणार आहात. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.